संपू दे अंधार सारा, संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधाळल्या पहाटेसे येथे वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला की, जाग यावी सृष्टीला की, होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा. मार्ग सारे स्वच्छ व्हावे, मार्ग सारे स्वच्छ व्हावे, आणि मने ही साफ व्हावी, ही सकाळ रोज यावी, ही दुपार रोज यावी, माणसांचा देव व्हावा, माणसांचा देव व्हावा. दामाजी विद्यालयाचे सर्व गुरुदेव आणि तुम्हा बालमूर्तींना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आमच्या 65-70 पेक्षा ही 35ची पिढी हुशार आहे आणि त्या 35 पेक्षाही तुमची 12-17ची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली तर जास्तच हुशार आहे. जे चांगलं ते एकतर तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी तुम्ही डोक्यामध्ये घेत नाही. बघा, संतांचे अभंग, संतांचे अभंग प्रत्येक गावामध्ये हरिपाठ, परिपाठ, भजन, काकडा, कीर्तन यामध्ये गायले जातात आणि ते ताजेतवाने वाटतात. संतांचे अभंग 700 वर्षानंतर प्रत्येक गावात उपपाहतो लोचनी सुंदर ते ध्यान येवलेसे, प्रत्येक गावामध्ये ताजे तवाने वाटतात. पण डीजेचं, सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. आज 700 वर्षानंतरही संतांचे अभंग प्रत्येक गावामध्ये गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. मला सांगा, डीजेचं, ऑर्केस्ट्राचं, सिनेमाचं गाणं याच्यापेक्षाही
तुम्ही दोघी इथे
डीजेच्या, ऑर्केस्ट्राच्या, सिनेमाच्या, डीजेच्या, ऑर्केस्ट्राच्या, सिनेमाच्या गाण्यापेक्षा अभंगाच्या चाली एवढ्या चांगल्या असतात, पण तो तुमच्या डोक्यात बसत नाही. मुलांनो, अभंग, अभंग या शब्दाची खोड करून बघा. अभंग आयुष्यामध्ये ज्याचे 2-5 अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. हरिपाठामध्ये 38 नंबरला अभंग आहे. कोणता आहे? कोणी हरिपाठाला जातं का? हरिपाठाला कोण कोण जातं? हातवर करा. कोणीच नाही. संत दामाजी पंताचं 2च जण. मला सांगा, कीर्तन तुमच्या गावात कीर्तन होतं? कीर्तन मग कीर्तनाला किती जण जातात?
जरा आवाज कमी करा.